स्वत्वाचं विसर्जन करून प्रेम, श्रद्धा आणि समर्पणाच्या प्रवाहात एकरूप होण्याची नितांत सुंदर प्रार्थना आपल्या अंतःकरणाला पुढील रचनेतून भेटणार आहे. स्वप्नांना, यशाला आणि जीवनाला नवे अर्थ देणारी ही एक गंधित कविता आपल्यासमोर आता सादर होणार आहे. सौ दीपाली मंगेश वैद्य यांची चित्ती केवळ कृष्ण असू आता आपण
धन्यवाद. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित आजच्या तृतीय राज्यस्तरीय साहित्य संमेलनामध्ये मी सौ दीपाली मंगेश वैद्य माझी कविता सादर करते आहे. चित्ती केवळ कृष्ण असू दे. नुरुनी जाऊनी माझे मीपण, चित्ती केवळ कृष्ण असू दे. नुरुनी जाऊनी माझे मीपण, चित्ती केवळ कृष्ण असू दे. मी माझा माझे हे सारे, बाधा मनीची नष्ट होऊ दे. मी माझा माझे हे सारे, बाधा मनीची नष्ट होऊ दे. किंतु मनीचे नष्ट होऊनी, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. किंतु मनीचे नष्ट होऊनी, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. आपुलकी विश्वास अंतरी, प्रेम सरिता सदा वाहू दे. आपुलकी विश्वास अंतरी, प्रेम सरिता सदा वाहू दे. वेध घ्यावया या व्योमाचा, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. वेध घ्यावया या व्योमाचा, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. खडतर सोपे वाटो मज, तीर सुखाचा प्राप्त होऊ दे. खडतर सोपे वाटो मज, तीर सुखाचा प्राप्त होऊ दे. साद घालता आकाशाला, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. साद घालता आकाशाला, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. क्षितिजाचाही ठाव लागुनी, स्वप्ने धूसर लख होऊ दे. क्षितिजाचाही ठाव लागुनी, स्वप्ने धूसर लख होऊ दे. वलय यशाचे सावरताना, चित्ती केवळ कृष्ण असू दे. वलय यशाचे सावरताना, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. गीतेतील ते मर्म कळाया, धनंजया समस्थिर राहू दे. गीतेतील ते मर्म कळाया, धनंजया समस्थिर राहू दे. अंतर्यामी संतुष्ट होऊनी, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. अंतर्यामी संतुष्ट होऊनी, चित्ती केवळ कृष्ण उरू दे. दया घना मम ठाई ठाई, कृतज्ञतेचा वास असू दे. दया घना मम ठाई ठाई, कृतज्ञतेचा वास असू दे. कृतज्ञतेचा वास असू दे. धन्यवाद.
टाळा होऊन जाऊ द्या.